अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अमावस्याला घरात कर्पूर होम कसा करायचा, अमावस्याला कोणकोणते उपाय करायचे त्याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर उद्या आहे दर्शअमावस्या, कारण प्रत्येक महिन्यातून एकदा अमावस्या येत असते आणि अमावस्याला केलेले उपाय सेवा ते आपल्याला पूर्ण महिनाभर त्याचं संरक्षण आपलं होत असतं. त्याच्यामुळे घरामधले जे काही नेगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, बाहेरची काही वाईट बाधा आहे, घरातली अलक्ष्मी आहे, ते बाहेर काढण्यासाठी सर्वोत्तम हा दिवस मानला जातो. त्याच्यामुळे ह्या दिवशी किती काही कामं असले तरीही आपण हे उपाय केलेच पाहिजे. दिवसभरातून कधीही करू शकता. तर अमावस्या ही आज लागणार आहे सायंकाळी 7 वाजता, तर उद्या ती संपणार आहे दुपारी 2 वाजता. तर उद्याची अमावस्या ही सूर्याने बघितलेली आहे, त्याच्यामुळे उद्या आपण दिवसभर सेवा उपाय करू शकतो. तर उद्या काय करायचं आहे बघा, अमावस्या ही म्हणजे कोणाला असं वाटतं की अमावस्या म्हटलं की बऱ्याच जणांच्या अंगाला काटा येतो की अमावस्या नको, म्हणजे अमावस्या म्हटलं की त्यांना असं वाटतं की तो दिवस म्हणजे वाईट शक्तीचा दिवस आहे तो, म्हणजे त्या दिवशी वाईट गोष्टी आपल्यासोबत घडत असतात किंवा, तर असं काही नसून अमावस्या ही सर्वोत्तम मानली गेली आहे. जशी पौर्णिमा आहे तशीच अमावस्या आहे. आणि अमावस्या दिवशी बघा तुम्ही बरेचसे सण आपल्या अमावस्याला येतात. पूजन आपण दिवाळीचं एवढं लक्ष्मीपूजन आपण करतो तर अमावस्येच्या दिवशीच करत असतो, कारण त्या दिवशी लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात पृथ्वीवर असतो आणि तो आपल्यावर पडावा त्यासाठी आपण लक्ष्मीच्या उपाय सेवा करत असतो. तर तसंच अमावस्याच्या दिवशी आपण प्रत्येक महिन्याला आपल्या घरामध्ये हे उपाय किंवा सेवा तुमच्याकडून होती की नाही होत, पण उपाय आवर्जून करावे. सेवा म्हणजे काय, तर आपण भैरव चंडीची सेवा करत असतो, हवन आपल्या घरामध्ये करत असतो, एखाद्या मंत्राचं हवन करत असतो. कारण हवन घरामध्ये केल्याने घरातली नेगेटिव्हिटी निघून जात असते, घरातली वाईट बाधा निघून जात असते. त्याच्यामुळे हवन आवर्जून करावं, पण ते नसल होत तर उपाय आवर्जून करावे. तर अमावस्याला कर्पूर होम कसा करायचा बघा, अगदी साधा सोपा हा कर्पूर होम आहे, पण तुमच्या घरातली पूर्ण नेगेटिव्हिटी, नकारात्मकता, काही घरामधले जे काही दोष आहेत ते सर्व निघून जातात. कर्पूर होम आपण आपल्या घरामध्ये जर केला तर कधीही करू शकता, दिवसभरातून सकाळ, दुपार, संध्याकाळ. तर सायंकाळच्या वेळेस केला तर अजून चांगलं. तर एक श्रीफळ घ्यायचं आहे, घरातलं पूजेचं वगैरे श्रीफळ घ्यायचं नाही आहे, या उपायासाठी तुम्ही वेगळं श्रीफळ आणून घ्या. श्रीफळ घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यावर भीमसेनीच कापूर वापरायचा कर्पूर होम करता वेळेस, कारण तो जास्त प्रभावी ठरत असतो. त्याच्यामुळे भीमसेनी कापूर घ्या, त्याच्यावर 2 लवंगा ठेवा, 2 विलायच्या ठेवा, नसेल तर काहीच ठेवू नका, नुसता कर्पूरच तुम्ही जाळला तरीही चालतो, पण कर्पूर आवर्जून करा. तर त्याच्यावर वडी ठेवायची कापराची, त्याच्यानंतर स्वामींसमोर श्रीफळ ठेवायचं आणि तो लावायचा. कर्पूर लावल्यावर स्वामींचा जप म्हणायचा, म्हणजे आपण जेव्हा आपल्या घरामध्ये फिरवतो त्यामुळे स्वामींचा जप म्हणा, किंवा गोरक्षाचा मंत्र म्हणा, जो तुम्हाला येतो तो मंत्र म्हणा. काहीच नाही आलं तर स्वामींचा जप म्हणला तरी चालतो. तर पूर्ण घरभर तो पसरायचा, म्हणजेच कर्पूर लावायचा, आपल्या हातामध्ये घ्यायचा आणि जेवढं तुमचं घर आहे पूर्ण टॉयलेट बाथरूम सोडून पूर्ण घरामध्ये तो पसरवायचा आहे. त्याचा धूर पूर्ण घरात म्हणजे म्हणजे सोफ्याखाली, कॉटखाली, कपडाखाली सगळीकडं तो धूर असा गेला पाहिजे असं तुम्हाला तो पसरवायचा आहे. आणि पूर्ण घरभर हे करायचं. आता श्रीफळ हातात घेतलं तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत सगळ्या घरामध्ये तो धूर पसरायचा आहे. कापूर वाटलंच तर शिल्लक थोडासा हातामध्ये ठेवायचा, जेणेकरून शांत होत आलं की लगेच तो दुसरा कापूर आपण त्याच्यावर ठेवायचा. असं तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे आणि रोज हा कर्पूर होम आपण केला पाहिजे, कारण आपण घराच्या बाहेर जातो, घरातले व्यक्ती घराच्या बाहेर जातात कामानिमित्त, ड्युटीनिमित्त, तर बाहेरची नेगेटिविटी आपल्यासोबत येत असते. कारण बाहेरचे लोक कसे असतात काय आपल्याला माहिती नसतं, काय ओलांडण्यात येतं. तर रोजची जी नेगेटिविटी असते तीसुद्धा दूर करण्यासाठी हा कर्पूर होम रोज आपल्या घरामध्ये केलाच पाहिजे. आणि याला काहीच लागत नाही, फक्त तुम्हाला 1 मिनिटामध्ये तो होऊन जातो, पण पूर्ण घराची जे काही संरक्षण होतं त्याने आपल्या होत असतं. तर नक्की करायचं आहे. त्याच्यानंतर घराच्या मुख्य मेन दरवाजावर, घराच्या मुख्य दरवाजावर दरवाजाचा जो उंबरठा आहे, ज्याला आपण उंबरा म्हणतो, त्याला हळदीचं लेपन करायचं. स्वच्छ गोमित्राने खडा मीठ टाकून तो पुसून घ्यायचा, त्याचा हळदीचं लेपन करायचं, त्याची पूजा करायची. घरातली जी काही जाळी जळमट आहे ती काढायची, घर स्वच्छ ठेवायचं, कारण लक्ष्मीला स्वच्छता प्रिय असते, तिला घाण वगैरे आवडत नाही. आडगळीची काही रूम असेल, तिथं काही तुमची पसारा असेल विनाकारण पडलेला, तो सुद्धा बाहेर काढायचा. याने कर्जबाजारी आपल्यावर येत होत असते, लक्ष्मी घरातून निघून जात असते, अलक्ष्मीचा प्रवास आपल्या घरामध्ये होत असतो. आणि एकदा अलक्ष्मी आपल्या घरातून आली तर ती कधीच काढता पाय घेत नाही. त्यासाठी आपल्याला खूप झिजावं लागतं, खूप सेवा, उपाय, खूप परेशानीचा सामना करावा लागत असतो. त्याच्यामुळे घरामध्ये अलक्ष्मी येऊ नये यासाठी हे सारखे उपाय आपण घरात केले पाहिजे. तर अमावस्याच्या दिवशी हे उपाय आपण केले तर आपल्या घरातली पूर्ण निगेटिव्हिटी निघून जात असते. त्याच्यानंतर घरामध्ये कधीही आपण सुख समृद्धी नांदावी, घरात कोणती वाईट बाधा येऊ नये, घरातून लक्ष्मी निघून जाऊ नये, कारण लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहेच, पण त्याचबरोबर तिला शांततासुद्धा प्रिय आहे. बघा, वास्तूमध्ये आपण राहत असतो आणि ती वास्तू कधी तथास्तू म्हणत असते, म्हणते आपल्याला कळत नाही. आणि आपण एखाद्या गोष्टीचा सतत उच्चार करत राहिलो तर वास्तू त्या गोष्टीला तथास्तू म्हणत असते. त्याच्यामुळे घरामध्ये कधीही भांडणं, किरकिर, वादविवाद किंवा निगेटिव्ह बोलणं कधीही घरामध्ये करायचं नाही आहे, कारण आपण त्या घरात राहत असतो. घरामध्ये आपल्या एक सात्विक वातावरण राहावं, घरामध्ये शांतता राहावी, घरात लक्ष्मी टिकून राहावी, यासाठी आपल्या घरामध्ये कधीही वाईट बोलणं किंवा घाणेरडं बोलणं किंवा म्हणजे घरामध्ये अशांतता पसरण असं कधी आपण वागायचं नाही आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर देवघर स्वच्छ करायचं, देवांना स्वच्छ करायचं, देवांचे कपडे वगैरे चेंज करायचे. त्याच्यानंतर आपल्या घराचा जो तुमचं घर असेल घराचा उतारा करायचा. उतारा कसा करायचा, एक श्रीफळ घ्यायचं आणि ते श्रीफळाची शेंडी घराकडे करायची, घराच्या समोर उभं राहायचं, म्हणजे जे मेन दरवाजा आहे तुमचा समोर उभं राहायचं. मोठं गेट वगैरे असेल तर त्याच्या बाहेर उभं राहायचं तुम्हाला, म्हणजे पूर्ण घर त्याच्यामध्ये आपलं आलं पाहिजे असं उभं राहायचं. तर श्रीफळ घ्यायचं, त्याची शेंडी काढायची, एकच शेंडी त्याला ठेवायची, त्याची शेंडी ती देव घराकडे करायची. त्याच्यावर त्रिशूळ काढायचा, चंदनाने काढा, अष्टगंधाने काढा, त्रिशूळ तुम्हाला माहिती असेल त्रिशूळ कसा काढतात ते, त्रिशूळ काढायचा आणि ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला तो उतारा करायचा आहे 7 वेळेस. आणि ते एका 7व्या वेळेस जेव्हा उतारा करतात त्यावेळेस तो नारळ एका टप्पूत फोडायचा आणि कुठेतरी लांब तो फेकून यायचा. जाताना बोलायचं नाही, येताना बोलायचं नाही, मागं फिरून पण बघायचं नाही आहे. असा घराचा उतारा करायचा. सेम घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती जर असेल तर सेम त्याचासुद्धा उतारा अशा प्रकारे तुम्ही करू शकता. चिडचिड एखादा व्यक्ती करत असेल म्हणजे घरामध्ये अशा व्यक्तीचा सुद्धा उतारा करू शकता, मुलांचा पण करू शकता. बघा आता हे उतारे आपण करतो पण एका अमावस्याने केल्याने तुम्हाला फरक पडणार नाही, 2 अमावस्या केल्या तरी फरक पडणार नाही, 3 अमावस्या केल्या तरी फरक पडणार नाही. तुम्हाला सलग 5, 7, 11 अशा अमावस्या तुम्हाला हे उतारे वगैरे तुम्हाला करावे लागतात, तर कुठे तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल. कारण घरामध्ये खूप जास्त नेगेटिविटी नकारात्मकता असेल तर ती जाण्यासाठी थोडासा वेळ लागतोच, कारण एका उतार्याने तुम्हाला काही होणार नाही. असं तुम्ही असं म्हणताय की आम्ही एकदा केला, दोनदा केला पण काही फरक पडलेला नाही आहे, तुम्हाला सारखं ते करत राहावं लागेल तर तुम्हाला कुठे त्याचा फरक जाणवेल. त्याच्यानंतर घरामध्ये घराचं संरक्षण व्हावं, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण व्हावं यासाठी पांढरी मोहरी घ्यायची, त्याच्यात उदी टाकायची आणि त्याच्यावर कालभैरवकाष्टक वल्गा सुक्ताची सेवा घ्यायची, पूर्ण घराच्या चौफेर ते टाकायचं आहे. आणि किती घराला नजर लावली, घरातल्या व्यक्तींना नजर लावली तरी ती लागत नाही, त्यासाठी हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं, गोमूत्र नसेल गंगाजल शिंपडा. त्याच्यानंतर बघा आपल्या घरामध्ये वाहन असतात, 4 व्हीलर असेल, 2 व्हीलर असेल, जी काही तुमच्या घरामध्ये गाडी असेल त्या गाडी आपण घेऊन फिरतो, लांब लांब जातो, मग गाडी खाली काय वलांडण्यात येतं, मग काय होतं गाड्या सतत खराब होतात, गाड्यांचे ॲक्सिडेंट होतं, अशी भीती राहते. असं काय होतं असेल तर आपल्या गाड्यांचासुद्धा अमावस्याला उतारा केला पाहिजे. श्रीफळ सेम तसाच करायचा, श्रीफळ घ्यायचं आणि उतारा 7 वेळेस करून ते नारळ फोडून लांब फेकून यायचं, थोडंसं गाडीवर पाणी टाकायचं. असा सेम उतारा गाडीचा पण करायचा आहे, कारण गाड्यांनासुद्धा नजर लागत असते, त्याच्यामुळं गाड्यांचा उतारा करायचा. आपल्या संरक्षणासाठी आपण हे उपाय करायचा आहे. सगळ्यांनी हे उपाय उतारे करायचे आहेत.
तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.